रोटरी सेंट्रल कृषी महोत्सवाचे शानदार उद्घाटन. रोटरी क्लब ऑफ बेळगाव सेंट्रलतर्फे कृषी व फलोत्पादन विभाग, जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत आणि कृषी विद्यापीठ धारवाड यांच्या सहकार्याने गुरुवारी क्लब रोड येथील सीपीएड मैदानावर रोटरी सेंट्रल कृषी महोत्सवाचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे कृषी मंत्री एन चलुवरायस्वामी, जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, महिला बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, महापौर सविता कांबळे, जिल्हाधिकारी नितेश पाटील, जिल्हा पंचायतीचे सीईओ राहुल शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी रोटरी क्लब ऑफ सेंट्रलचे अध्यक्ष मंजुनाथ अळवणी, सेक्रेटरी अभय जोशी, इव्हेंट चेअरमन शकील शेख अली यांनी मान्यवर प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते फीत कापून रोटरी सेंट्रल कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी अध्यक्ष दिनेश काळे, माजी अध्यक्ष अभय शिंदे, अजय हेडा, राजेंद्र देसाई, रवी हत्तरगी, अमित पाटील, आदर्श मुचंडी, व्यंकटेश नाईक, संतोष गवळी, रवी दामोदर लोहार, आनंद कबाडी, कृष्णा इनामदार, विनायक पाटील, भरतेश पाटील, अभिनंदन दुर्गेश शेट्टी, माधवानंद कारेकर, रवी बागेवाडी आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महोत्सवात दोनशेहून अधिक स्टॉल्स मांडण्यात आले आहेत.